हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा सकाळपासूनच आज व्हिडिओची सुरुवात केली होती. आज होती एकादस आणि 2-4 दिवस व्हिडिओचे म्हणजे व्हिडिओ काही शूट पण केला नाही आणि टाकला पण नाही त्याच्यामुळे. आणि काल जो टाकला होता तो पहिलाच व्हिडिओ होता माझा, आवाज माझा खराब व्हायच्या अगोदरचाच. तर इथं आज एकादस होती, त्याच्यामुळे छान अशी सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झाली, कारण सकाळी आमच्यात नळाला पाणी येतं, मग पाण्याला जावं लागतं, नंतर मग देवपूजाला वगैरे पाणी राहत नाही त्याच्यामुळे. आणि इथं किती वेळ मी झटत होते केसाचं म्हणजे टॉवेल आहे ते काढण्यासाठी, पण तो काय लवकर निघत नव्हता. झटून झटून परेशान झाले, मग शेवटी कसा तरी टॉवेल निघला माझा. आणि आज एकादस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. कारण मी ना कधी एकादस करत नाही, आज फर्स्ट टाईम एकादस केली मी. आणि इथं बघा टावेलला एवढे केस पहिले राहत होते ना, तर आता केस एकसुद्धा केस नाही त्या टावेलला, तेच मी दाखवत होते इथं. आणि मला तर माझे केस खूप आवडायला लागलेत. मान्य आहे एवढे काही अजून म्हणजे जाड झाले नाही ती, म्हणजेच दाट झाले नाहीत केस, पातळच आहेत, कारण पहिल्यापासूनच माझे केस पातळ आहे ती. इथून पुढे होतील आता, कारण मी आता तर तेलाची सुरुवात केली. ह्याच्या अगोदर खूप वेळेस तेल बनवले, 4 दिवस बनवायचं संपलं की मग पुन्हा बनवायचंच नाही, असं खूप वेळेस केलं मी अगोदर, त्याच्यामुळे मला त्याचा अनुभव काही घेता आला नाही. पण आता ह्यावेळेस मला अनुभव छान आला, त्याच्यामुळे मी आता इथून पुढे काय तेलाच्या बाबतीत हलगर्जीपणा करणार नाही, कारण कंटिन्यू तेल बनवून ठेवणार म्हणजे ठेवणारच. तर आता इथं म्हणजे छान असे म्हणजे फ्रेश वगैरे झाली, पाणी आणली आणि नंतर देवपूजाची सुरुवात करायची होती. आणि आज होता म्हणजे एकादस पण आणि शुक्रवार पण होता. आणि मी ही कलशातलं जे पाणी आहे ना ती एकादशीला किंवा म्हणजे शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला वगैरे बदलत असते, असं रोज नाही बदलत मी पाणी. तर आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळे मग इथं पाणी बदलायला घेतलं होतं आज मी. आणि हा नारळाचं झाड बघा किती मोठं झालं आहे. मी वर्षाला कोणाला तरी देऊन टाकत असते, पण आता शिवानीचं म्हणणं आहे की कोणाला नाही द्यायचं, आपल्याच घरी ठेवायचं. म्हणलं ठेवायचं तरी काय करायचं, कुठं लावायचं, जागा पण नाही लावायला. जेव्हा पुढचा हॉल होईल ना तर तेव्हा पुढे जागा रिकामी राहते, मग तेव्हा तरी प्लॅन करता येईल की नेमकं झाड लावायचं तरी कुठं लावायचं. पण अजून सध्या तसं प्लॅनिंग काही झालेलं नाही आमच्या घराचं, त्याच्यामुळे मग झाड लावायला नाही आहे. छोटे मोठे फुलाचे झाडं ठीक आहे, पण असं मोठं झाड आहे ना ते लावण्यात येत नाही, त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ दे आता, जेवढं मोठं होईल तेवढं मोठं होईल. तर इथे बघा मला ना आज पाण्याला गेले होते. माझी खूप दिवसापासून इच्छा आहे की वैभव लक्ष्मीचे शुक्रवार चालू करायचे चालू करायचे म्हणून इच्छा झाली माझी, पण मी काही कधी केले नाही. मग आज वाटलं होतं आज शुक्रवार आहे, करू का काय, करू का काय, माझं माझंच मन मला बोलत होतं करू का कसं करू, करू का कसं करू म्हणून. पण वाटलं की नको राहू दे आता, आज एकादस आहे, पुढच्या शुक्रवारपासून चालू करू. पण आज मला असं वाटलं की सकाळी सकाळी देवीची पण इच्छा आहे की तुझी इच्छा झाली ना करायची तर कर तू पण हे म्हणजेच शुक्रवार चालू कर, म्हणून मला चाफ्याचं फुल भेटलं का काय असं मला वाटत होतं. म्हणजे माझ्या माझ्या मनालाच अनुभव आल्याने वाटत होतं मला, त्याच्यामुळे मी ते फुल शिवानीला दाखवत होते. तर इथे ना आम्ही आलो पुन्हा दवाखान्यामध्ये, कारण शिवानीला ना थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला, थोडासा डाग पडला आहे तिच्या शरीराला कुठंतरी, तो खाजवतो आहे थोडाफार. मग ते खाजगीमध्ये काही त्याचा उपाय होत नाही, त्याच्यामुळे आम्ही सरकारी दवाखान्यात गेलो होतो. तर तिथं एक ट्यूब दिली त्यांनी, तर ती ट्यूब वगैरे घेतली आणि मग घरी आलो. आणि घरी येताना आज एकादश होती, एकादशीचं तुळस तोडायची नसती माहिती होतं तरीसुद्धा मी तोडलं, कारण माझ्या लक्षातच नाही राहिलं तोडताना. तोडल्याच्या नंतर मग लक्षात आले की अरे गडे आज एकादश होती की एकादशीला तुळशीला पाणी पण घालत नाही ती आणि म्हणजे पानं वगैरे काही तोडत नाही ती. नेमकं तीच चूक आम्ही आज केली, पाणी पण घातलं आणि हे पण केलं. पण म्हणलं जाऊ दे आता, चुकी फुल माफी असते. आपण जेव्हा एखादी चूक करतो आणि तेव्हा आपल्याला म्हणजे काय म्हणतात त्याला, आपल्याला पश्चाताप झाला ना तर देव पण आपल्याला माफ करतो. तसंच झालं आज माझ्यासोबत. म्हणलं असं जाऊ दे आता, लक्षात नाही राहिलं त्याला काय करणार आता. मग नंतर दवाखान्यातून आल्याच्यानंतर बाजारात जाऊन आले. बाजारात जाऊन आल्याच्यानंतर आमच्या तांब्यावर तांबे, तांब्यावर तांबे आम्ही एवढे घेतलेत ना यावेळेस. तर शेजारच्या बायका असं म्हणले की तुम्ही तर काय आता तांब्याची लगुरच लावणार आहेत का काय, की तांबे तांबे करताय सारखं. पहिल्यांदा घेतला एकदम छोटा तांबे आणला, नंतर आणला त्याने मध्यम असा तांबे आणला आणि मग मला तिसऱ्यांदा पाहिजे होता कलश मांडण्यासारखा, म्हणजेच गुरुवार शुक्रवार वगैरे काय केला तर आपल्याला कलश मांडायला वेगळा लागतो, त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी एक तांबे पाहिजे होता, म्हणून आज तिसरा तांबे आणला. नाहीतर दोन तांब्यावर आमचा अगोदर भागवलं होतं मी, पण नंतर आज आणला. आणि बाजार काय आणलं आहे काय नाही हे शिवानीला दाखवत होते मी, कारण दरवेळेस तिनं बाजार करते प्रत्येक वेळेसच. मग तिने बाजार केली ना काकू तिला रागराग करतात की असलीच भाजी आणली, तसलीच आणली, हेच नाही आणलं, तेच नाही आणलं, चालू असतं तिचं. त्याच्यामुळे मग आज काकूचं म्हणणं होतं की बघ मम्मीनं काय काय आणलं एवढ्या एवढ्या पैशामध्ये, एवढं आणलं तेवढं आणले, तू असं बाजारच नीट करत नाही, असं तसं चालू होतं त्या दोघीचं. म्हणून मग मी पण दाखवत होते काढून मुद्दामून की मी आज काय काय आणलं आहे. तर शेवग्याची शेंग गेल्या वेळेस शिवानीनं 40 रुपयानं आणली होती आणि यावेळेस मला 20 रुपयानं भेटली. त्याच्यामुळे आमचं पैशाचं कमी जास्त वगैरे असं चालू होतं इथं. तर आज जास्त काही म्हणजे माळवं भरलं नव्हतं आज, कारण शिवरात्र आहे, मग रोज भाज्या पण नाही करण्यात येत, त्याच्यामुळे मग आज काही माळवं जास्त आणलं नव्हतं, थोडंसंच आणलं होतं. तर माळवं वगैरे सगळं काढून ठेवलं आणि नंतर हा जो तांब्या आजचा आणला होता तर ती लगूर लावून ठेवला इथं देवापाशी. बघा हे असे एकावर एक एकावर एक 3 तांबे आणलेत आणि तो कलश मांडलेला एक. असे आता आमचे 4 तांबे झाले देवाचे, नाही तर नाही, पहिलं तर एक पण नव्हता आणि आता झाले आकळबकळ. तरी त्या दवाखान्यातून क्रीम आणली होती, तर तीच क्रीम बघत होती कसली आहे तर, कारण तिथं डॉक्टरनी देताना मी बघितलं नव्हतं, घरी आल्याच्या नंतर बघितली आणि मग म्हणलं आता लावून घे लगेचच. उगं छोटासा चट्टा आलेला आहे पायाला तिच्या, त्याच्यामुळे मग ते काही नीटच होत नव्हतं. मग म्हणलं चला दुसरंच त्याच्या व्यतिरिक्त अजून दुसरंच काय झालं तर मग काय करावं त्याच्यासाठी. मग सरकारी दवाखान्यातून घेऊन आली टूब ती. आणि आता इथं मोठं धुणं म्हणजे मोठे कपडे धुवायला चालू आहेत आतराय पांघरायचे, कारण आता हिवाळा तर संपला, आता उन्हाळा चालू झाला आहे. आणि उन्हाळा चालू झाला म्हणलं ना तर जास्त आपल्याला आतराय पांघरायचं वगैरे काही लागत नाही. त्याच्यामुळे मग आता एक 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 रोज रोज दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन असं धुवायला चालू आहे. कारण एकदा धुवून घरात ठेवलं ना स्वच्छ करून तर मग पुन्हा काढायला पण आपल्याला भारी वाटतं. आणि तसंच पारसं पण नको वाटतं ठेवायला, म्हणजे वापरायला काढलं आणि तसंच ठेवलं तर ते पण नाही बरोबर वाटत. त्याच्यामुळे मग आम्ही धुवून छान असं ठेवत असतो. अचानक जर आपल्या घरात कोणी पाहुणा आला तरी पटपणे आपल्याला काढून देता यावं अशा हिशोबाने धुवून ठेवलं ना तर टेन्शन राहत नाही आपल्याला.
म्हणून ना रोज दोन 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 आता उन्हाळा चालू झाला तर धुवायला चालू आहे. थोडी पण थंडी आहे पण एवढं नाही लागत आता पांघरायला, त्याच्यामुळे.
नाहीतर मग नंतर पाहुणा कोणी यायचा म्हणला ना आपला जीव आरी पडतो जास्त की हे पाहुणे येणार आहेत आता त्यांना काय देऊ, आतरायला पांघरायला असं तसं वाटतं काय पण.
तर बघा, मी तुम्हाला मगाशी म्हणले होते की जी चूक आज करायची नव्हती तीच चूक आम्ही केली आणि केल्याच्या नंतर लक्षात आलं. विचार करा, तिथून तोडल्याच्या नंतर लक्षात आलं की मी पटपण हात आकडता घेतला, तिथं अजून तोडायचं होतं मला पण नाही तोडले. आणि घरी आल्याच्या नंतर तसंच ठेवून दिलं की लगेच काकू म्हणलं की आता ठेवलं तर वाड्यानं उडून चालले की लगेच टाक टाक, म्हणजे पूर्ण तुळस उकरून काढली मी. आणि मग त्याच्यामध्ये ते मंजुळा टाकला आणि नंतर पाणी पण टाकलं. आणि पाणी टाकल्याच्या नंतर मग मी काकूला सांगते की अरे देवा, आज काकू पाणी टाकायचं नसतं तुळशीला. आणि मग काकू तर काय, काकू म्हणले की जाऊ दे आता टाकलं आहे ना, मग आता टाकल्याच्या नंतर विचार करून काही उपयोग नसतो. त्याच्यामुळे जी चूक करायची तीच अजून चूक डबल डबल केली आम्ही. आज झालं आमच्यासोबत तसं, पण जाऊ दे आता काय करणार, आता झालं तर खरं, आता त्याला तर काहीच नाही करू शकत आपण आता. तर मंजुळा टाकून घेतल्या, कारण तुळसच येत नाही व्यवस्थित जसे पाहिजे तसे. पहिलं किती छान तुळस येत होती आणि आता माहीत नाही विगन म्हणजे इगन पडल्यासारखंच तुळस व्हायला लागली आता, चांगली काही येणं गेले. त्याच्यामुळे मग आता मंजुळा वगैरे टाकून घेतला आहे, पण बघू आता कधी येते, आता कधी तुळशीचे रोपं येतील तर. तर आता इथं मी सकाळी कपडे धुवून ठेवले होते, पाणी नितळण्यासाठी ठेवलं होतं. आणि आता इकडे घालायला आले, कारण आमच्या तिथंच घालायचं म्हणलं ना तर लिंबाच्या झाडामुळं ना असले मोठे कपडे काही वाळत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही इकडं म्हणजे दावी बांधलेले, तर तिथंच आम्ही जास्तीचे कपडे असलेले घालत असतो बाजूला. त्याच्यामुळे कारण इकडं घातलं ना तर मग छान असं ऊन बी पडतं आणि चांगले कपडे वाळतात. आणि ते एकतर उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळे मग फास्ट वाळतात कपडे दुपारपर्यंत जिकडे तिकडे होतं. आणि आता इथं छान असे कपडे वाळू घातले. तिकडं 2 शतरंजा आणि 2 ब्लँकेट धुवून टाकले होते आज. तेवढ्यात लगेचच आईस्क्रीमचा गाडा आला आणि लगेचच मग समोर काय दिसलं ना तर नाही ते लेकरासारखं आपल्याला पण खावं वाटतं की लगेचच चला आला आईस्क्रीमचा गाडा तर घ्या लगेच आईस्क्रीम. तर आता मी इकडे वाळू घालून आले, तो आईस्क्रीमचा गाडा यायला होता. मी आणि ह्या ज्या सतरंज्या आहेत ना त्या आम्ही जुने कपडे देऊन बनवून घेतलेल्या सतरंज्या आहेत. आता 2-3 वर्ष झालं ह्या सतरंजाला, अजून जशाला तशा आहेत. तर बघा इथं गाडा उभा राहिला आहे आता, तवर तर इकडे चालू होतं की घे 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 म्हणून.
घे ना, आणते मी, घे. 10 वाली घे. हा.
बघा आईस्क्रीम.
घालू इथं.
काय?
झुलं.
घाल जाऊ दे.
वहिनी गेली का हाय मळ्याला? कवा जायची?
ये देखो आईस्क्रीम.
तर बघा, घेतलं लगेचच आईस्क्रीम खायला आणि आता इथं पैसे द्यायला चालले, कारण मी कपडे वाळू घालायला आले होते आणि पैसे काही नव्हते माझ्यापाशी. त्याच्यामुळे त्या शिवानी म्हणले, घे, मी आहे ना तुला पैसे द्यायला. <laughs> त्याच्यामुळे तिने मला सगळे चिल्लर पैसे आणून दिले होते, कारण तिच्याकडं तुम्हाला तर आता माहितीच आहे की बरेच व्हिडिओ मागटले बघितलेच होते तुम्ही की तिचे पप्पा गाडीहून यायचा म्हणल्याच्यानंतर मग किती चिल्लर घेऊन येतात. तर त्यातले चिल्लर तिने आणून दिली होती. मी त्याला विचारलं तिला कुठले चिल्लर आहे, तर ती म्हणली की माझ्याकडे आहेत पैसे. मग आता हिनं कुठं कामाला जाते काय माहिती आता, तिच्याकडे पैसे होते तर. तर असं म्हणलं जाऊ दे, आता खाण्याची इच्छा झाली होती आज माझी पण आणि तिची पण. तर आता इथं कपडे वगैरे वाळवले आणि आता झालं माझं काम सगळं. आणि आता करायचं होतं घरातले तरी कामं बरेच होते आणि अजून फराळाचं पण बनवलं नव्हतं, फराळाचं पण बनवायचं होतं. शाबू खाऊन पण कंटाळा आला आहे माहिती का, एवढा शाबू बोर झाला आहे ना. लहानपणी एवढा शाबू आवडायचा, एवढा शाबू आवडायचा ना, चुरून चुरून खायची तयारी आमची, एवढा शाबू आवडायचा. आणि आत्ता नको वाटतं शाबू खायला, आता वाटतं भगर करून खावं का काय. आणि शाबू खाल्ला ना आता सोसत पण नाही जास्त करून, म्हणजे काकूला तर सोसत नाही. आता आमचं काय अजून ठीक आहे, आम्हाला म्हणजे शाबू खाल्ला तरी काही नाही फरक पडत एवढा, पण नाही आवडत आता सारखं उपवास येणं ना शाबू खाऊ वाटत नाही. त्याच्यामुळे आज भगर आणली होती, भगर बनवायची राहिली होती अजून. आणि आता इकडं घालायला जागा होती साडी वगैरे घालायला, पण इथल्या फरशा घासायच्या होत्या. फरशा घासायचं म्हणलं ना तर मग अजून इकडे इकडले कपडे काढा, तिकडं ठेवा, तिकडले काढा, इकडं असं होतं. त्याच्यामुळे मग चला आता आईस्क्रीम तरी निवांत खाऊ आता इथं.
नीट बघ बाई, बघू.
तुझ्याला नाही हां, काळा दिसायले मध्ये.
हा हा.
मधून किडायला वाटायले माझा.
दुधाचा दात दाखव.
हा हा, एवढा एवढा भारी दिसत नाही.
हात काढ ना, तुझ्या हातून दिस ना. हा, दिसला.
तर आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं आणि इथं दात बघायला चालू होतं, कारण शिवानीचं आज लक्ष गेलं माझ्या दाताकडं की एक दात एवढा छोटा कसा आहे तुझा म्हणून. पण माहीत नाही की लहानपणीचाच मला तर वाटते माझा दात पडलेलाच नाही आज. तसं कुणासोबत होत असेल का नाही मला पण माहीत नाही, कारण माझ्यासोबत तर झालेलं आहे. मला माहिती आहे माझा दात लहानपणीचा जो पडलेलाच नाही तसाच दात आहे तो, आणि अजून हालतसुद्धा नाही, एवढा निब्बर दात आहे तो. आणि इतका छोटा आहे ना, लहान बाळाचा कसा असतो एवढा छोटा दात आहे तो. त्याच्यामुळे ती माझा दात बघत होती की बघू तुझा दात दाखव, दात दाखव म्हणून. आणि तसे पण माझे दात थोडे खराबच आहेत. एक दात पण पुढचा ना लहानपणी पडले होते तोंडावर, तर त्याच्यामुळे तो तुकडा तुटलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा काळा पडायला दात आता तो. मला पण दवाखान्यात जायची इतकी भीती वाटते ना, शिवानीनं तरी त्रास सहन करून दाताचं तिच्या सगळं ट्रीटमेंट करून घेतली, पण मला भीती वाटते, त्याच्यामुळे मी काय दवाखान्यात जातच नाही. त्याच्यामुळे माझ्या दातात इतके खराब व्हायलेत ना की काय सांगू आता. म्हातारपत्र एक एकदा वाटतं कसं जाईल काय माहिती त्या दातामुळं. तर असं जाऊ दे, आता बघू पुढचं हारीपुडी.
आता इथं फराळीचं बनवायला चालू आहे माझं, म्हणजे भगरच बनवायला चालू आहे. आता इथं मोकळी भगर बनवायची होती मला. शक्यतो ना मोकळीच भगर आवडते, भात वगैरे केलेलं ना अजिबात आवडत नाही, नको वाटतं खायला ते. त्याच्यामुळे मी मग कधी पण मोकळीच भगर बनवते. आणि भगर बनवताना ना अगोदर भाजून घेते आणि मग नंतर थोड्या वेळ पाण्यात 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर भिजू घालून नंतर त्याला फोडणी टाकायची. आणि भगर जर नाही भिजवली ना एखाद्या वेळेस एका भगरीचा वास येतो खाताना, त्याच्यामुळे मग 2-3 पाण्याने धुवावं लागतं. तांदूळ आपण धुतो तसं. तर आता भगर मी करायला बसली. एक तर आता सारखं पोरी स्वयंपाक करतात, त्याच्यामुळे ना एखादी वस्तू घरातली संपली ना तर मला माहिती पण होत नाही की घरातलं ते संपलं आहे म्हणून, नाहीतर मग शिल्लक कूट वगैरे वाटून ठेवत असतो शेंगदाण्याचं. पण आज बघा मला भगर करायची आणि शेंगदाण्याचं कूट नाही, त्याच्यामुळे मग भाजलेले शेंगदाणे होते बरे, म्हणलं ते तेवढा तरी देव आहे बऱ्यावर की शेंगदाणे तर होते भाजलेले. त्याच्यामुळे लगेच तिथं मिक्सर घेतला आणि वाटून घेतलं. बोर्ड जवळ असल्यानंतर फायदा होतो, तिथल्या तिथं पटमण्या लावून काढायला येतं. किचन वट्ट्यावरच फ्रीज ठेवायला, मिक्सर ठेवायला काही नाही एवढं, पण ते राडा वाटतो जास्त, त्याच्यामुळे मग मी नाही ठेवत तिथं. कामापुरतं ठेवायचं आणि लगेच आहे त्या जागेवर ठेवून द्यायचं. तर इथं माझी छान अशी भगर तयार झाली आता. आणि आता करायची आहे फराळ. एक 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 करत तो दुपारच्या 2:30 वाजल्या होत्या मला फराळ करायला. तर चला, उपास असल्याच्या नंतर पण भूक लागत नाही जास्त करून, त्याच्यामुळे तरी बसले. आज चहा प्यायचा होता मला, खरं तर विचार केला होता चहा पिऊ आता, पण मगाशी शिवानीला घेऊन गेलो दवाखान्यामध्ये. तिथल्या डॉक्टर सांगितलं की शिवानीला की तुम्ही चहा पेत जाऊ नका, चहा पिण्यानं तुम्हाला तसे म्हणजे ते पायावर डाग पडला आहे, चहा जर बंद केला ना तर मग तसलं काही होत नाही, गोड जास्त खाण्यानं तुम्हाला व्हायला तसं. आणि चहानं चेहऱ्यावर पण जास्त सुरकुत्या पडतात, त्याच्यामुळे शक्यतो चहा टाळावंच असं म्हणतात सगळेजणच. मी खूप प्रयत्न करते टाळायचा, पण माझ्यानं चहा काही कंट्रोल होतच नाही. म्हणून मी दुपारचा चहा खरं तर बंद केला, म्हणलं नको आता चहा घ्यायचा, उशीर झाला तर झाला, भगरच खाऊ. त्याच्यामुळे मग भगरच केली मी, केली खाल्ली. आणि नंतर माझं लक्ष गेलं या वाटाण्याकडं. आज 4 दिवस झाला वाटाणे म्हणजे सोलून ठेवले होते डब्यामध्ये, भाजीला वगैरे होतील म्हणून, पण ते मी बघितलंच नाही. एकदा ठेवले फ्रीजमध्ये, बघितलेच नाही. मग पुन्हा थोडे थोडे वाफायले पण होते आणि थोडे खराब पण झाले वाटले. मग खराब खराब होते ते काढले, छान असं धुले आणि नंतर इथं बाहेर आणून थोडेसे सुकायला ठेवले. आणि सुकवले ना तर बारीक बारीक जे वाटाणे आहेत कोवळे कोवळे ते काढून टाकायचे बाजूला आणि निबर निबर आहेत ते ठेवायचे, म्हणजे स्टोअर करून मग राहतात 4-8 दिवस 15 दिवस.
बघा आता फराळ झाले माझे, आता फराळ करून बसले. आज एकादस आहे त्याच्यामुळे मग आताच फराळ झाले माझे. शिवानीच्या फरशा घासायला चालू आहे, त्याच्यामुळे मग आवाज येते व्हिडिओमध्ये, मी बोललेला आवाज येत नसेल व्यवस्थित. तर आज एकादस आहे पंधरवाडी आणि मला खूप बायका म्हणायची की तुम्ही म्हणजे सगळंच करताय मग एकादस का करत नाही, सगळंच करताय एकादस का करत नाही. म्हणून मी ठरवलं होतं की जेव्हा पंढरपूरला जाईल तर तेव्हा आल्यापासून एकादस चालू करू. तरी पण काकूचं म्हणणं होतं की नको आजची एकादस करायला, की उद्या म्हणजे शिवरात्र आहे तेव्हापासून ती एकादस चालू कर.
पण इथं काय म्हणतात की आजची एकादश धरली तर जोड पारणं होते, म्हणजे शिवरात्रीचा उपवास रुजू होते आजची एकादश केली तर. मग त्याला जोड पारणं म्हणतात, त्याच्यामुळे आजची एकादश करावीच लागते. <laughs> तर त्याच्यामुळे मग मी म्हणलं की नको, मी म्हणलं होतं की तिकडून आल्यापासून एकादश चालू करायची, मग नको तसं, म्हणून मग एकादश चालू केली आजपासून. आणि लातूरला काय म्हणतात की आजची एकादश मुलाची आहे ना, म्हणजे ज्याला मुलगा आहे मुलगा, तर त्याच्यासाठी एकादश असते आज, आजची धरलेली असते असं म्हणतात. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या, आपल्याला मी ठरवलं होतं माझ्या मनाला की मी जेव्हा पंढरपूरून येईल तेव्हापासून एकादशी कंटिन्यू चालू ठेवेल, त्याच्यामुळे मग आजची एकादश धरली आहे. तर आज फराळीला उपवास झाला तेव्हा मला उपवास असतो ना, तर तेव्हा भूक लवकर लागत नाही, त्याच्यामुळे मग आज उशीर झाला, तरी पण आता 2:30 वाजले असतील. शिवानीच्या ब्रेसचा आवाज किती येतोय, मला आवाजानं कसं वाटायला,
3 वाजल्यात.
आवाज येतोय मरणाचा, ब्रेसचा आवाज येतोय शिवानी,
मग आता घासायचं राहिले का?
मरणाचा आवाज येतोय. किती दिवसापासून ह्या फडशाला मुहूर्त लागलं नव्हतं, तर आज कसा तरी मुहूर्त लागला, त्यामुळं सगळा टाईम त्या फडशीला चालू आहे घासाघासी करायला. तर असं चला शिवरात्र आलं आहे, त्याच्यामुळे मग घरातलं पण सगळं पुसापुसी करून घेतलं आहे सगळं. फक्त आता किचन राहिले, किचन काय उद्या किंवा परवा दिवशी सकाळी पण पुसलं तरी चालतं, तसं तर किचन सारखंच पुसलं त्यामुळे किचनचं काही नाही एवढं. पण ही 2 रूमा तर मग कधीतरी 4 दिवसाला 8 दिवसाला असं पुसण्यात त्याच्यात, त्यामुळे आज छान अशा पुसून घेतल्यात. आणि मग म्हणलं आज शिवानीनं चिंचा फोडायला घेतले. उन्हाळा चालू झाला की तुम्हाला माहिती आहे की तिनं चिंचा फोडायला घेतले. ह्या वर्षी पण चिंचा फोडायला घेतल्या, पण आज काही कुणाचं पोतं आलं नाही, त्याच्यामुळे मग आज ही काम काढले. एकदा चिंचा हातात घेतल्या की मग ह्या कामाला हात लावणं होत नाही, म्हणून आज हे काम करायला घेतले. तर एकदा लेकरू कामाला लागलं का नाही, इतका चकाचक काम करते या बाबा,
मी आले, मला उतरून टाक.
लय चकाचक काम करते. काय काय
मी आले, मला उतरून टाकते येऊन.
<laughs> लेकरू लय चकाचक काम करते. आमच्या बहिणीची, आमच्या इकडे पद्धत आहे लेकरू लेकरू म्हणायची. आमच्या बहिणीच्या पोरीला आवडत नाही लेकरू म्हणलेलं. ती मला म्हणते की माव तो लेकरू लेकरू का करतेस सारखं. नाव जे आहे ना त्या नावानं हाक मारायची, लेकरू म्हणायचं नाही. पण आमच्या इकडे पद्धत आहे लेकरू, किती बी मोठं झालं बारकं झालं तर आईच्या जीवासाठी लेकरूच असतं. आज बघा किती काम करायला लागले. तुम्ही म्हणत असाल माय बसली आहे लेकराला काम करायला लावले. <laughs> लेकरू लय कामाचं आहे आमचं. <laughs> चला, माझ्या पण मागं शिलाईचं काम आहे, मला जायचं शिवायला आता. शिवरात्र असल्यामुळं चालू आहे, सारखं तर नाही होत. ती फ्रेश वाटायला लागले, पुसून घेतलं ना तर कसलं भारी वाटतंय. फ्रेश फ्रेश वाटायला आज एकदम. मला कपडे काढून आणले तिथं मला कपड्यांच्या घड्या ते आवाज यायला लागलाय मरणाचा. फॅन आधी बंद करते मी आधी. चला आता कपडे रोज काय गाणंच ठेवता काय तुम्ही? पण नाही, रोजच्या रोज पण नाही होत. किचन फक्त पुसण्यात येतं रोज, तिकडल्या रुमा नाही पुसण्यात येत, त्या रात दिवसाला पुसण्यात येत, त्याच्यामुळे मग भारी वाटतंय. पण कसं ना, रोज रोज पुसलं तरी पण म्हणजे असं 2 दिवसाला 4 दिवसाला पुसलं ना, तर रोज पुसलं ना तर ती फिलिंग येत नाही की 4 दिवसाला आपण पुसल्याच्या नंतर कसं भारी वाटतं, एकदम प्रसन्न. रोज पुसलं ना मग त्याच्यात नवीन काहीच वाटत नाही, जुनंच वाटतं सगळं. त्याच्यामुळे आम्ही 4 दिवसाला पुसतो एकदा. आता बघा, आपण रोज रोज नवीन साड्या, नवीन नवीन कपडे रोज पण रोजच घालायचं, आपल्यात बदल काही दिसत नाही, आपण आहे तसेच दिसतो, जुने ते जुनेच. आणि आता मी रोज अशी राहते, एखाद्या वेळेस ड्रेस घालू द्या म्हणा, वेगळा जरा मेकअप करू द्या, तर बघा माणसात किती लुक बदलतोय. तसंच असतं आपल्या घराचं पण. <laughs> चला आता उन्हाळा चालू झाल्यामुळे ना रोज आता एक दोन एक दोन एक दोन कपडे धुवायला चालू आहेत मोठे. चला, 4 दिवस झाला व्हिडिओ आला नाही आपला, मलाच करमत नव्हतं. अजून वगैरे घालून ठेवल्या, बाहेरचे 2-4 कपडे आणले होते तेवढे, अजून मोठे कपडे काढायचे राहिलेत कारण ते वाळलेले नाहीत, छोटे छोटे फक्त आणलेत. आणि आता उन्हाळा चालू झाला, एवढं ऊन पडायला लागले ना, कपडे लगेच पांढरे पडतात, त्याच्यामुळे मग छोटे कपडे होते ते आणून ठेवलेत घड्या घालून. आता शिवानीचं चालू आहे बाहेर अजून काम. तिने एकदा कोणतं काम हातात घेतलं ना, ती कोणाला तिच्या कामात तोडफोड करू देत नाही, कारण तिला कोणाचंच काम पटत नाही, तिला फक्त स्वतःचंच काम आवडतं. त्याच्यामुळे मग आम्ही कोणीच तिचं काम करायले ना, तर मग आम्ही घालून ठेवले आणि आता बसली शिवायला, कारण माझ्या पण मागं बराच शिवायचा आहे अजून. पण आज सकाळपासून व्हिडिओ सुरुवात केली, पण व्हिडिओ खूप मोठा झाला आहे आजचा, तर त्यातलाच आता डिलीट मारू मारू मला व्हिडिओ शूट म्हणजे व्हिडिओ पोहोचवावं लागेल तुमच्यापर्यंत. तसं पण 4 दिवस झाले व्हिडिओ आला नव्हता, कारण गळाच माझा इतका खराब झाला की लवकर गळाच नीट झाला नाही, त्याच्यामुळे. तर चला आता शिवरात्री येते, त्याच्यामुळे आमच्या घरात महाशिवरात्रीची तयारी चालू आहे सगळी, साफसफाई वगैरे करण्याची. तुमच्या पण घरात चालू असेल, कोणाकोणाच्या घरात पारायणसुद्धा चालू झालेत शिवरात्रीचे. मी पारायण काही करत नाही कारण मला टाईम भेटत नाही तेवढा, त्याच्यामुळे मी फक्त शिवरात्री दिवशी 11वा अध्याय वाचते आणि हां 11वा अध्यायच वाचते मी फक्त, आणि महादेवाचा अभिषेक वगैरे त्या दिवशी करते जेवढं होईल तेवढं.
आणि ते एवढंच नाही की एवढेच करा तेवढेच करा, जेवढं आपल्याच्यानं होते तेवढं मी करते. तर चला ॲडव्हान्समध्ये तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता व्हिडिओ सेंड करते, आता नको बोलायला, एकदा बोलायला सुरुवात केली ना तर बोलायला काय भरपूर असतं, पण व्हिडिओ मोठा होईल त्याच्यासाठी. चला आता व्हिडिओ सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, श्री स्वामी समर्थ.